हिंदू संघटना ही सावरकरांची कळकळ होती. आपले सर्व काही देशासाठी अर्पण करणारी सावरकरांची राष्ट्रभक्ती दुर्मिळच होती, असं प्रतिपादन स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्याच्या अभ्यासक गीता उपासनी यांनी व्यक्त केलंय. स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृती व्याख्यानमालेत उपासनी यांचे सावरकरांच्या जीवनाचे पैलू उलगडून दाखवणारे व्याख्यान झाले. व्यासपीठावर स्वानंदचे विश्वस्त सुरेश महल्ले आणि आनंद क्षण शाळेच्या मुख्याध्यापिका आरती गोखले प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. उपासनी म्हणाल्या, सावरकरांचे व्यक्तिमत्व हे अनेक पैलू असलेल्या लखलखीत हिऱ्याप्रमाणे होते. क्रांतिकार्य, समाजसुधारणा, साहित्य, काव्य, भाषाशुद्धी, इतिहास संशोधन, विज्ञाननिष्ठा अशा सर्व क्षेत्रांमध्ये सावरकरांनी नुसतेच कार्य केले असे नव्हे, तर त्यांचा या सर्व क्षेत्रांमध्ये एक अधिकार होता. हिंदू संघटन हे त्यांनी जीवनाचे ध्येय केले होते. सर्व काही त्यासाठीच अशी त्यांची तळमळ होती. देवव्रत वाघ यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
मंदिरात चोरी करायला गेला तर मंदिरातले देवाचे दागिने चोरेल, पण तेच जर तो धर्मांतरित झाला असेल तर आपल्या मूर्तिभंजक धर्माला स्मरून जाता जाता ती देवाची मूर्ती सुद्धा फोडून जाईल. हिंदूंमधल्या एखाद्या चोराला चोरी सोडता न आली तर त्यांनी धर्म मात्र सोडू नये याकडे जेव्हा ते लक्ष द्यायला सांगतात तेव्हा ते अर्थातच मुख्यतः हिंदूंच्या संख्याबळाला अनुलक्षून बोलत असतात, कारण संख्याबळ हे हिंदूंचं राजकीय आणि सामाजिक अंग आहे. पण सावरकरांच्या धर्मनिष्ठेला, धर्मदृष्टीला, त्यांच्या हिंदुत्वाला ही एवढीच हानी दिसत नाहीये. ते जेव्हा म्हणतात की तो धर्मांतरित झालेला चोर चोरी बरोबर त्या देवळातली मूर्तीही फोडून जाईल, म्हणजेच वीर सावरकरांच्या हिंदुत्वाला संख्याबळाच्या हानी इतकीच श्रद्धाबळाची हानीही जाचक होतीये. सावरकरांच्या हिंदुत्वामध्ये जर पूर्ण नास्तिक्य असतं, त्यात श्रद्धेचा लवलेशही नसता, तर ते हिंदुत्व असं मूर्तिभंजनामुळे दुखावलं नसतं. देशभक्ती हा गुण किती प्रकर्षाने होता वीर सावरकरांमध्ये, त्याचं एक हृदय उदाहरण सांगते. त्यांच्या अगदी वृद्धापकाळातली गोष्ट आहे. गायक असलेले त्यांचे स्नेही वामनराव देशपांडे एकदा त्यांना असं म्हणाले की मला तुम्हाला गाणं ऐकवायचं आहे. शास्त्रीय संगीताची सावरकरांना अत्यंत रुची होती. त्यांनी आपल्या मित्राचे आभार मानलेत आणि त्यांना खेदानी असं म्हणालेत की क्षमा करा, पण मी आपलं गाणं ऐकू शकणार नाही, कारण देशाची फाळणी झाल्यानंतर मी माझ्या मनाचं रंजन करून घेणं थांबवलंय. लक्षात ठेवा, त्यावेळी ऊट सूट उपास करणाऱ्या त्यावेळच्या नेत्यांनी एका दिवसाचंही लाक्षणिक उपोषणही केलं नव्हतं. देशाचे तुकडे झालेत, आपल्या लक्षावधी धर्मबांधवांची क्रूरपणे हत्या झाली, याचं त्यांना काहीच सोयर सुतक नव्हतं. जेव्हा सावरकरांचा देह थकला आणि आता देशकार्यासाठी तो उपयुक्त राहिला नाही आणि कर्तव्यपूर्तीच्या समाधाना वाचून दुसरी कुठली आकांक्षा राहिली नाही, त्यावेळी त्यांनी ठरवलं की आता हा देह टाकायचा. त्यांनी अन्नजल त्याग केला. या प्रकारे अन्नजल त्याग करून देह टाकण्याला प्रायोपवेशन म्हणतात. धन्योहम धन्योहम कर्तव्यम मे न विद्यते किंचित सर्वमद्य संपन्नम हे उद्गार काढलेत आणि सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट या दिवशी हा मर्त्य देह ते स्वतः सोडून गेले. त्यांच्या अंत्ययात्रेला काँग्रेसचा एकही मंत्री किंवा नेता आला नाही. पण या त्या काँग्रेसच्या लोकांच्या करंटेपणाचा उल्लेख आचार्य अत्र्यांनी मोठा मार्मिकपणे केला. त्यांच्या वृत्तपत्राचं शीर्षक होतं, स्वातंत्र्यवीर सावरकरांची पवित्र अंत्ययात्रा एकाही काँग्रेसी मंत्र्यांनी विटाळली नाही. सध्या आपला देश राममय झालाय. बावीस जानेवारीचा तो प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पूर्वीच्या काळी त्या गाभाऱ्यात जाऊन प्रत्यक्ष शंभर जणांनाही नीट दिसू शकला नसता, पण आज विज्ञानाच्या सहाय्याने तो पृथ्वीवरच्या शंभर कोटी लोकांनी तरी पाहिलेला आहे. सावरकरांना अभिप्रेत होता तसा हा देश विज्ञान संपन्न होतोय. त्यांना तो राममयही व्हायला हवा होता, त्यांच्याच पुण्याईमुळे तो राममयही होतोय. आज सावरकर असते तर राम मंदिराच्या निर्मितीमुळे इतर कुणाही रामभक्ता इतकेच तेही सुखावले असते. पाचशे वर्षांनंतर का होईना बाबराच्या बर्बरतेचा प्रतिशोध म्हणजे सूड घेतला गेला याचा त्यांना अत्यानंद झाला असता आणि राम या त्यांच्या अत्यंत प्रिय दैवताच्या प्रतिष्ठापनेमुळे ते हेलावून गेले असते.